प्रधानमंत्री पीक विमा योजनेची मुदत दिनांक 15 जुलै 2024पर्यंत असून या योजनेत शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हाधिकारी भंडारा यांनी केले आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2024-25 राबविण्यासाठी शासनाकडून मंजुरी प्राप्त झालेली आहे. भंडारा जिल्ह्याकरिता या योजनेअंतर्गत धान आणि सोयाबीन ही दोन अधिसूचित पिके आहेत. नुकसान भरपाई निश्चित करण्यासाठी अधिसूचित विमा क्षेत्र घटक ग्राह्य धरण्यात येईल. यावर्षीपासून सर्वसमावेशक पीक विमा योजना राबविण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांना प्रति अर्ज केवळ 1 रुपया भरून पीक विमा पोर्टलवर नोंदणी करावयाची आहे. सदर योजनेत बँक, कृषी पतपुरवठा सहकारी संस्था, प्रादेशिक ग्रामीण बँक, आपले सरकार सेवा केंद्र किंवा विमा कंपनीचे अधिकृत विमा प्रतिनिधी यांच्यामार्फत विमा हप्ता भरावयाचा आहे. पीक विम्यासाठी नाव नोंदणी करताना आधार क्रमांकाला जोडलेले बँक खाते बंधनकारक करण्यात आले असून या क्रमांकाला जोडलेल्या खात्यावरच लाभ जमा होणार आहे. त्यामुळे बनावट बँक खात्यावर लाभ जमा होण्याच्या प्रकाराला आळा बसेल. तसेच भाडेपट्टीने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा पोर्टलवर नोंदणीकृत भाडेकरात अपलोड करणे आवश्यक आहे. अर्जाची अंतिम मुदत 15 जुलै 2024 आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप सन 2024-25 अंतर्गत सर्वसमावेशक पीक विमा योजनेमध्ये धान आणि सोयाबीन ही दोन पिके जिल्ह्यामध्ये अधिसूचित आहेत. अधिसूचित क्षेत्र हे महसूल मंडळ निश्चित करण्यात आले आहे. भंडारा जिल्ह्याकरिता चोलामंडल MS general insurance company limited ही इन्शुरन्स कंपनी निश्चित झालेली आहे. तरी प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप सन 2024-25 या योजनेमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हाधिकारी भंडारा योगेश कुंभेजकर तसेच जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भंडारा संगीता माने यांनी दिनांक 2 जुलै 2024 रोज मंगळवारला दुपारी 4 वाजता केले आहे.